ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे प्रशासकीय अधिकारी सागर जावळे यांच्या घरी सलग दुसऱ्यांदा बिबट्याच्या हालचाली आढळल्या असून यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. गेल्या एक महिन्यांपूर्वी जावळे यांच्या घरी त्यांच्या जर्मन शेफर्ड कुत्र्यावर हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले होते. यानंतर पुन्हा शनिवारी एकोणतीस नोव्हेंबरला पहाटे दोनच्या सुमारास त्यांच्या घरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात तीन ते चार बिबटे आरामात फिरत असल्याचं स्पष्टपणे दिसून आले. याच दरम्यान कॉलनीतील झिनेसरांचे कुत्रेही बिबट्याने उचलून नेल्याची घटना नुकतीच घडली असून परिसरातील लोकांमध्ये तीव्र चिंतेचं वातावरण पसरलंय. गेल्या दोन महिन्यांपासून साई श्रद्धा कॉलनी आणि आजूबाजूच्या परिसरात बिबट्यांची वर्दळ वाढली असून नागरिकांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली आहे. नागरिकांनी वनविभागाकडे तात्काळ चार बिबटे जिवंत पकडून सुरक्षित ठिकाणी हलविण्याची जोरदार मागणी केली आहे. परिसरातील रहिवाशांनी रात्रीच्या वेळी बाहेर पडताना खबरदारी घ्यावी, तसेच वन विभागाने त्वरित पिंजरे लावून कारवाई करावी अशी मागणीही होत आहे. मोरगे वस्ती आमराई परिसरात अंदाजे पाच ते सहा बिबटे असण्याची शक्यता आहे. बिबटे भक्ष्याच्या शोधात लोकवस्तीत येत आहेत. नागरिकांनी स्वतःची तसेच आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी.